कुणालला आज ऑफिसमधून निघायला खूप उशीर झाला होता. कुणालची इथे नुकतीच बदली झाली होती. त्याचे ऑफिस तालुक्याला होते व त्याची राहण्याची सोय तिथून तासाभराच्या अंतरावर केली होती. तिथे सध्या तो एकटाच राहत होता. त्याचा परिवार त्याच्या गावी राहायला होता. त्याची नोकरी सरकारी असल्यामुळे सतत त्याची बदली होत असे व त्यामुळे परिवार सोबत घेऊन फिरणं शक्य नव्हतं. म्हणून सुट्टीत तो त्यांना भेटायला गावी जात असे. तो नेहमी एसटीतून प्रवास करत असे. त्या तालुक्यामध्ये सगळी गावेच असल्यामुळे प्रवासासाठी जास्त काही साधने उपलब्ध नव्हती. त्याला तिथे रुजू होऊन आठवडाभर झाला होता. त्याचं ऑफिस म्हणजे जुन्या घरात एक जागा होती. आज त्याला काही जुने कागदपत्र फाईल तपासून नीट लावेपर्यंत फार उशीर झाला. त्याच्यासोबत फक्त शिपाई काका ऑफिस बंद करण्यासाठी म्हणून थांबले होते. शेवटी रात्री साडे अकराला त्याचे काम संपले. शिपाई काकांना बसून डोळा लागला होता. तो काम संपवून त्यांच्या जवळ आला. त्यांना हळूच उठून काम झाल्याचे सांगितले. ते कुलूप हातात घेऊन तयारच बसले होते. तो बाहेर आल्यावर ते सगळे लाईट वगैरे चेक करून कुलूप लावू लागले. त्यावर तो त्यांना विचारू लागला, काका, इथून गावाकडे मुक्कामी एसटी किती वाजताची आहे? मला इथे येऊन एक आठवडाच झाला आहे आणि इतका उशीर मला पहिल्यांदाच झाला आहे घरी निघायला. तर माझी संध्याकाळची सहाची एसटी ठरलेली, पण आज कामात वेळ किती झाला ते समजलंच नाही. ते काका तिथे जवळच्याच गावात राहायला होते. त्यांनी सांगितलं, शेवटची एसटी तर आता अकरा पन्नासपर्यंत येईल, पण हे गाव असल्यामुळे नक्की वेळ काही सांगता येत नाही. तुम्ही एक काम करा, रात्रभर इथेच झोपा, सकाळच्या पहिल्या एसटीने जावा गावाकडे. असं पण उद्या रजा आहे, कोणी येत नसतं इकडे. कुणालने घड्याळात बघितले. एसटी येण्यासाठी अजून वेळ होता. त्याच्या ऑफिसमधून एसटीचं बस स्टॉप काही मिनिटावर होतं. तो त्यांना म्हणाला, असू द्या काका, मला सकाळी घरून लवकर सामान घेऊन माझ्या गावाकडे आईबाबांकडे निघायचे आहे. खूप दिवस त्यांना भेटलो नाही. एसटीला अजून वेळ आहे, मी पकडेन ती एसटी. तुम्ही लावून घ्या कुलूप, येतो मी. असे बोलून त्याने काकांचा निरोप घेऊन एसटी पकडण्यासाठी मुख्य रस्त्यावरील एसटी स्टॉपकडे निघाला. रात्रीची वेळ होती. चारही बाजूला अंधार दाटून आला होता. मध्येच कुठेतरी रस्त्यावरील दिवे लुकलुकत होते.
रस्त्यावर एक चिटपाखरू देखील दिसत नव्हतं. थंडीचे दिवस होते. वाऱ्यात गारवा पसरला होता. तो चालत एस टी स्टॉपवर पोहोचला, पण ती एस टी येऊन गेली की अजून येण्याची आहे हे मात्र त्याला कळेना. आजूबाजूला विचारावं असं त्या निर्मनुष्य रस्त्यावर कोणी नव्हतं. तितक्यात एका बाजूने अंधारातून त्याला एक आजीबाई येताना दिसल्या. हातात काठी घेऊन, दुसऱ्या हातात बोचकं आणि डोक्यावर पदर आणि चेहऱ्यावर भावशून्य. ती त्याच्याजवळ येऊन थांबली. ती तिथेच कोणत्या गावाची आहे असं त्याला वाटले. त्यावर त्याने तिला विचारलं, आजी शेवटची बस येऊन गेली का? त्यावर ती त्याला इतकीच म्हणाली, नाही. तोही त्याच्यापुढे काही बोलला नाही. मुळात तो बोलका नव्हताच. थोड्या वेळाने दुरून हेडलाईटचा प्रकाश दिसू लागला. तो प्रकाश जवळ येताच त्याला कळलं की ती एस टी बसच आहे म्हणून. आता त्याच्या मनाला जरा बरं वाटलं. ती एस टी त्याच्या समोर येऊन थांबली. त्याने त्या आजींना पाहिलं, आत चढू दिलं व मागून त्याने चढून दरवाजा लावून घेतला. समोरच कंडक्टर उभा होता. त्याला त्यांनी सांगितले की शेवटचा स्टॉप, कारण तो राहत होता तो एस टीचा स्टॉप शेवटचा होता. त्याचं तिकीट घेऊन तो एस टीच्या मध्यभागी उजव्या बाजूला जाऊन बसला. त्याने खिडकी उघडली. त्याच्या व्यतिरिक्त एस टीमध्ये मोजकेच प्रवासी बसले होते. त्याने एक नजर फिरवली. त्याच्यासोबत जी आजी चढली होती ती शेवटच्या सीटवर जाऊन बसली होती. नंतर मग तो खिडकीतून बाहेर बघू लागला. बाहेर खिन्न अंधार पसरला होता. अंधारात एसटीच्या लाईटमध्ये रस्त्याच्या बाजूची काही झाडे वाऱ्याने हळूच हलताना दिसत होती. गार वारा सुटला होता. ड्रायव्हरने एसटीच्या आतल्या लाईट बंद केल्या होत्या. गावाकडच्या एसटीत रात्रीच्या वेळी ते करत असत, प्रवाशांना झोप लागावी म्हणून. त्याने विचार केला, त्याचा स्टॉप येण्यासाठी दीड तास तरी लागणार होता. तोपर्यंत थोडी झोप घ्यावी म्हणून तो झोपला. खिडकीतून येणाऱ्या गार वाऱ्यामुळे आणि दिवसभर कामाच्या थकव्यामुळे त्याला कधी झोप लागली ते कळलेच नाही. एसटी तशीच चालली होती. वारा तसाच थंडा वाहत होता. काही वेळाने त्याला जाग आली. त्याने सहज बाहेर नजर फिरवली. अजूनही बाहेर भिन्न काळोख पसरला होता. काहीच नीट दिसत नव्हतं. त्याने हातातल्या घड्याळात बघितले व तो अक्षरशः थक्क झाला. त्याने बघितले, घड्याळात दोन वाजून तीस मिनिटे झाली होती आणि तो आतापर्यंत त्याच्या घरी असायला हवा होता.
त्याला काहीच समजेना. तो उठून त्या अंधारात कंडक्टरकडे जाण्यास निघाला. कंडक्टर दरवाजासमोरच्या सीटवर बसला होता. तो हळूहळू पुढे चालू लागला. बाकीचे प्रवासी त्याला झोपेत असलेले वाटू लागले. अंधारात काही नीट दिसेना. तो तसाच चालत कंडक्टर जवळ पोहोचला. त्याने त्याला विचारले, कंडक्टर, आपण कुठे आहोत? अजून शेवटचा स्टॉप कसा आला नाही? ही एसटी नक्की कुठे जात आहे? त्यावर कंडक्टरने काहीच उत्तर दिले नाही. तो तसाच रागात ड्रायव्हरच्या कॅबिनमध्ये गेला. त्याला देखील तेच प्रश्न केले, पण ड्रायव्हर काहीच बोलेना. त्याच्याकडे तो बघत देखील नव्हता. त्याने समोरच्या हेडलाईटच्या उजेडात रस्ता ओळखण्याचा प्रयत्न केला, पण त्याला तो रस्ता पूर्णपणे अनोळखी वाटत होता. त्या रस्त्याच्या एका बाजूला डोंगर होता तर दुसऱ्या बाजूला खोल दरी. हा सर्व प्रकार बघून तो आता रळकुंडीला आला होता. त्याला वाटलं, शिपाई काकांचं ऐकून तिथे झोपलो असतो तर बरं झालं असतं. एसटीचा वेग जास्त नव्हता. त्याने चालत्या गाडीतून उडी टाकण्याचा विचार केला. मग पुढे जे होईल ते होईल. तो घाबरत घाबरत दरवाजाजवळ गेला. तो इतका घाबरला होता की परत आपल्या जागेवर त्याची बॅग आणायला देखील गेला नाही. त्याने हळूच एसटीचा दरवाजा उघडला आणि त्याने जे ठरवले ते केले. त्याने एसटीच्या बाहेर उडी टाकली, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. तो तसाच परत एसटीमध्ये त्याच्या जागेवर येऊन पडला. त्याने घाबरून अजून दोन तीन वेळा तोच प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी तेच होत होते. शेवटी तो भीतीने रडत जोरजोरात ओरडून किंचाळू लागला, एसटी थांबवा, मला सोडा, मला उतरू द्या, मला माझ्या घरी जाऊ द्या, मी हात जोडतो, तुमच्या पाया पडतो, असे म्हणून तो खाली बसून रडू लागला. इतक्या त्याला जाणवले की एसटी थांबली म्हणून. त्याने क्षणाचाही विलंब न करता सरळ एसटी बाहेर पळाला. एसटी थांबताच एसटीचं दार उघडलं होतं. तो बाहेर येताच दार पुन्हा बंद होऊन एसटी पुढे निघाली आणि अंधारात नाहीशी झाली. त्याने सुटकेचा निश्वास सोडला. त्याने वर नजर करून चारही बाजूला बघू लागला. त्याला सगळीकडे मोठमोठी झाडे दिसू लागली. तो आता एका जंगलात होता. चारहीकडे भिन्न अंधार पसरलेला होता आणि रातकिड्यांचा किरकिर आवाज येत होता. त्याने वर आकाशात नजर टाकली. त्याला चंद्र कुठेच दिसेना. मग त्याला आठवलं की आज अमावस्येची रात्र आहे म्हणून. इतक्यात मोठ्या झाडामागून त्याला कोणाचा तरी हसण्याचा आवाज येऊ लागला. त्याने त्या दिशेने पाहिलं.
तर त्याला दिसलं झाडामागून एक आकृती हळूहळू बाहेर येत होती आणि विचित्रपणे हसत होती. काहीच वेळात तिचं ते भयानक रूप समोर आलं. ती त्या मगाच्या स्टॉपवाल्या आजीसारखी दिसत होती, पण आता ती अतिशय क्रूर दिसत होती. हात लांब पसरलेले, त्यावर मोठमोठी नखं. म्हणजे मगाशी जिला त्याने एसटीबद्दल विचारलं ती आजी नसून एक हडळ होती, एक हडळ. तिचं ते भयंकर रूप बघून कसलाच विचार न करता मागे फिरून अंधारात वाट दिसेल तिकडे तो पळू लागला. तो जीव मुठीत घेऊन धावत होता, देवाचा धावा करीत होता. धावताना मध्येच कोणत्या झाडामागे जाऊन लपला. तशी ती हसत हसत त्याच्या समोर येई. तो तसाच जीवाच्या आकांताने परत पळू लागे. धावताना त्याला मध्येच विचार येई की ह्यापेक्षा ती बसच बरी होती, त्यात तो जिवंत तरी होता. अंधाऱ्या रात्री त्याचे पाय कोणत्या दिशेला धावत होते ते त्यालाच समजत नव्हतं. इतक्यात त्याला समोरच एक एस टी बस उभी दिसली. तिचा दरवाजा उघडाच होता. तो कसलाच मागचा पुढचा विचार न करता त्या एस टीमध्ये शिरला आणि पटकन दरवाजा लावून घेतला व त्याने मोठा श्वास घेतला. तो त्या अंधारात धावत मागे जाऊन एका सीटवर बसला. पायातली चप्पल जंगलातून धावताना पडल्यामुळे पायांना व शरीरावर कपडे फाटून ठिकठिकाणी जखमा झाल्या होत्या. तो अतिशय घाबरलेला होता. त्याचं डोकंच काम करत नव्हतं. तेवढ्यात मागच्या अंधारातून त्याला तोच मगाचा हसण्याचा आवाज येऊ लागला. त्याची भीती अजूनही वाढली. त्याला आठवले त्या जागेवर मगाशी ती म्हातारी बसली होती. त्याने हळूच मागे वळून पाहिले तर त्याला तीच दिसली. ती म्हातारी. ती त्याच्याकडे बघून हसत होती. तो घाबरून जोरजोरात ओरडून किंचाळू लागला, पण त्या ओरडण्याने आजूबाजूच्या प्रवाशांवर काहीच फरक पडत नव्हता. तो त्याच्या सीटमधून बाहेर निघून घाबरत पुढे जाऊ लागला. तो मदत म्हणून बाकीच्या लोकांकडे जाऊ लागला. त्यांना मदतीसाठी विनवणी करू लागला. पण इतर प्रवाशांसमोर जाऊन त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला समोर जे दिसले ते चित्र विचित्र चेहरे, एकदम कोरे, एकही रेकोठी नसलेले चेहरे, डोळे, नाक, कान, तोंड काहीच नाही. अंगावर जागोजागी जखमा झालेल्या. तो तसाच घाबरून ड्रायव्हरजवळ गेला. त्याला गाडी थांबवायला विनंती करू लागला. मागच्या माणसांची असलेली दशा सांगू लागला. तेव्हा ड्रायव्हरने त्याच्या दिशेला मान फिरवली. त्यानंतर त्याच्या तोंडाचं पाणीच पळालं, कारण ड्रायव्हरची देखील बाकी प्रवाशांसारखीच अवस्था होती. त्याला काहीच समजत नव्हतं. तो तसाच मागे वळला. तेव्हाच ती हळद लगेच त्याच्या समोर आली. मोठमोठे डोळे करून हसायला लागली. जोरजोरात ओरडू लागली. तो तिला इतका जवळ बघून पूर्णपणे घाबरून थक्क झाला होता. त्याच्या तोंडातून शब्दही निघत नव्हता.
तेव्हाच मगापासून जे गप्पा बसलेले इतर प्रवासी होते ते जोरजोरात किंचाळू ओरडू लागले. त्यात त्या हडळीचा बेसूर ओरडणं त्याचं डोकं बधीर करत होतं. त्याने त्याचे डोळे बंद केले, दोन्ही कानावर हात घेतले. हे सगळं त्याच्या सहन करण्यापलीकडे होतं. आणि त्याच क्षणी ती एसटी जाऊन समोरच्या दरीत कोसळली व त्याच्या आयुष्याचा तो शेवटचा प्रवास ठरला. दुसऱ्या दिवशी सकाळी कोणाला तरी जवळ त्याची बॅग सापडली. ती अनोळखी बॅग बघून त्यांना वाटलं की कोणीतरी दरीत पडलं असावं, म्हणून त्या लोकांनी पोलिसांना बोलावलं. पोलीस येऊन सगळी विचारपूस करू लागले. त्यांनी बॅग उघडून पाहिली. त्यात त्यांना कुणालबद्दल माहिती मिळाली. ते त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करू लागले. खूप उशिरापर्यंत शोध घेऊन पण त्यांना काही समजले नाही. त्यांनी शेवटी त्याच्या घरी कुणाल गेल्याचं सांगण्याचं ठरवलं. तेवढ्या तिथे जमलेल्यापैकी एका म्हाताऱ्याचं बोलणं पोलिसाच्या कानावर पडलं. शेवटी ह्या वर्षाला पण तिने तिचा बळी घेतलाच. ते पोलीस अधिकारी देखील त्या भागात नवीनच होते. त्या म्हाताऱ्याचं बोलणं ऐकून त्याने त्यांना समोर बोलावले व ते काय बोलले त्याचा अर्थ विचारला. त्यावर ते त्या अधिकाऱ्यांना सांगू लागले, काही वर्षापूर्वी इथे गावाकडे जाणारी एस टी काही प्रवाशांना घेऊन खाली खोल दरीत कोसळली होती. म्हणतात की त्या एस टीच्या ड्रायव्हरला रस्त्यात एक म्हातारी बाई आडवी आली होती आणि तिला वाचवण्यासाठी त्याचे गाडीवरचे नियंत्रण सुटले आणि एस टी सगळ्या प्रवाशांना घेऊन दरीत कोसळली. दुसऱ्या दिवशी ती म्हातारी रस्त्यावर मेलेल्या अवस्थेत सापडली आणि खाली दरीत ती एस टी सगळ्या प्रवाशांच्या मृतदेहांसोबत नासधूस झालेली होती. त्यांचे चेहरे ओळखण्यात येत नव्हते. नंतर कळले की त्या म्हातारीच्या लेकानी आणि सुनेने तिला रात्रीच्या वेळी घरातून हाकलून लावले. ती अमावस्येची रात्र होती आणि काल देखील अमावस्या होती. ती एस टी दरवर्षी ह्या महिन्याच्या अमावस्येला ह्याच रस्त्याने मेलेल्या प्रवाशांसोबत येते व तिला वाटेत जो कोणी प्रवासी भेटेल त्याला ती सोबत घेऊन जाते. ह्या वेळेस ह्या पोराचा काळ आला होता म्हणून त्याने रात्री तो एस टीमध्ये चढला आणि त्याचा कधीही न संपणारा शेवटचा प्रवास ठरला. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.